येडशी, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव येथे बौद्ध समाजाच्या संकेत कदम या तरुणावरती हल्ला झाला होता. त्याच्या घरात घुसून त्याच्यावरती त्याला मारहाण करण्यात आली होती. या संदर्भामध्ये इथे येऊन धाराशिवला त्यांच्या कुटुंबियाची भेट घेतली. ही संकेतची आई आहे, ही बहीण आहे. या दोघी घरामध्ये असताना हल्ला झाला होता. हा संकेत कदम आहे. संकेतवरती जो हल्ला झाला, संकेतच्या कुटुंबावरती जे संकट आलं, आज धाराशिवच्या डीवायएसपींची आम्ही भेट घेतली. गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलीस प्रशासनानं आम्हाला शब्द दिलेला आहे की लवकरात लवकर आरोपी आम्ही ताब्यात घेऊ, अटक करू. या माध्यमातून धाराशिव पोलीस प्रशासनाला आमचं सांगणं आहे की तुम्ही आरोपी जर लवकरात लवकर अटक केला नाही तर मात्र मग आम्ही रस्त्यावरती उतरल्याशिवाय शांत बसणार नाही आणि या कुटुंबाला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीये. जय भीम, जय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.